पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे मोटरसायकल चोरीचे जे गुन्हे दाखल होते त्यामधले जो 32/24 या गुन्ह्यामध्ये 4 आरोपी निष्पन्न करून त्यातले 3 आरोपी अटक केलेले आहेत. एक आरोपीचा शोध चालू आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये सदर आरोपितांकडून जवळपास आम्ही 26 मोटरसायकली जप्त केलेल्या आहेत आणि त्याचा एकूण ऐवज त्याची किंमत ही 12,70,000 एवढी आहे. सदर मोटरसायकली ज्या आहेत त्या पंढरपूर शहर तसेच इतर 12 पोलीस स्टेशन व 7 जी मोटरसायकल आहेत त्याचा अद्याप त्या नेमक्या कुणाच्या आहेत किंवा कुठून चोरीला गेलेल्या आहेत याबाबत तपास सुरू आहे. तसेच पंढरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये 13 फेब्रुवारी रोजी 2 घटना घडल्या होत्या. एकामध्ये रेल्वे स्टेशन परिसरामध्ये परभणीकडचे धारखेडचे जे भाविक होते त्यांना मोबाईल व पैसे काढून लुटण्यात आलं होतं. तर सदर गुन्ह्यामधील अज्ञात आरोपीचा शोध घेऊन निष्पन्न करून आरोपी अटक करून ऐवज जप्त करण्यात आलेला आहे. तसेच त्याच दिवशी रुक्मिणी मातेच्या गळ्यातील मणिमंगळसूत्र चोरलं होतं, त्याबाबतची फिर्याद दाखल होती, त्यात देखील सदर ऐवज प्राप्त करून आरोपी अटक करण्यात आलेला आहे. तसेच शासकीय गोदाम येथे महसूल विभागाने जप्त केलेली जी वाहनं आहेत त्यातल्या त्या चोरीला गेल्याच्या 2 फिर्यादी पंढरपूर शहर पोलीस स्टेशन येथे दाखल होत्या. सदर दोन्ही गुन्ह्यातील वाहने जप्त करून आरोपी अटक करण्यात आलेला आहे.